तर आम्ही आलेलो आहेत बांधकामावरती. त्याला मी तुम्हाला दाखवते पाहिजे. थोडं थोडं मला धाप लागली. क्या क्या हुआ आहे, पुढचं बाकी आहे. तर हे वरचं न्यू झालेलं आहे. काय म्हणतात त्याला मला काय माहीत नाही. चव्हाण साहेब पाणी मारतात आणि इकडं याला झालेलं आहे प्लास्टर. अर्ध्यात झाले, अर्ध्यात राहिले, बरंच राहिले, थोडं झालंय. आणि किती छान वाटते. मी खूप दिवसानंतर आले, जवळपास म्हणलं तरी 10-15 दिवसानंतर आले. 2 मिनिटाच्या डिस्टन्सवरच आहे, तरी पण चव्हाण साहेब बिझी असतात, सो आणत नाही. तर इकडे ते पाणी मारतायत. ए, इकडे इकडे पाणी आगावले भिजशील तू इकडे. तर हे जे वरचं घर आहे, घर टावर टावर, तर हे झालेलं आहे असं. महाग हा महाग ते शिवानीताई जालना, परत ते रुपालीताई ते आले होते का तेव्हा आलेले, त्याच्यावर आता आले. खाली आले होते वाटते एक दोन वेळेस. शिवबाई इकडे आहे. वाघ्या इकडे पाणी मारतायत. तर शिवला थोडं नाही का, तर म्हणजे सगळीकडून पॅक झाले, पण फक्त इथे समोर थोडं ओपन आहे ना, त्याच्यामुळे लक्ष द्यावं लागतं. कारण समोर इथं आम्हाला थोडी डिझाईन करायची काहीतरी. तर काहीतरी म्हणजे ते फिक्स आहे, इंजिनियरने म्हणजे पहिलंच ते जे दिलं होतं का त्याच्यामध्ये आहे, पण इथे म्हणजे भिंत नाही आहे, नॉर्मल काहीतरी दुसरं आहे वाटतं. सो हे ओपन आहे. इकडे आमची छोटीशी गाडी लागली आहे. तो आमचा आंबा गाडीच्या समोरचा, प्लस इथे एक आंबा आहे. भीती वाटते मला, खूप उंच आहे, मला हाईटची भीती आहे. हे मला हाईटची भीती आहे. आणि मला ते डोंगरावरून काय म्हणतात ते डोंगरावरून असं नाहीत का खाली उडी मारत, पॅरा जम्पिंग समथिंग, मला नाही माहिती काय म्हणतात त्याला, पण मी बघितलेले रीलमध्ये, तर ते मला करण्याची खूप इच्छा आहे. मी करणार आहे, कन्फर्म करणारच आहे. पण मला इतकंशा हाईटची उडी मार तर भीती वाटते. आणि ते वरून उडी मारून ते ते तसं कधी करायचं, ते पळत पळत जातात बघा असं, आणि त्याच्यानंतर ते मागून पॅराशूट ओपन होतं ते वालं. हे वातावरण बघा किती सुंदर आहे. मेन रोड इथेच आहे, चिखलाचा वगैरे काही ताण नाही. असं वाटते कधी राहायला येईल इकडं, निवांत आहे एकदम. आम्हाला तिथं खूपच बेजारी व्हायला लागली राहण्याची. बेजारी म्हणजे रूमचं काही नाही विषय. बघा किती मस्त शेत आहे सगळे आजूबाजूला, खूप भारी वाटते. समोरच रोड पण आहे. बेजारी म्हणजे ना तिथं <laughs> आम्हाला असं जास्त वेळ झोपायची सवय. तसं आता चव्हाण साहेब लवकरच उठून जातात, 5-6लाच, सॉरी 5:30ला जातात ते रनिंगला. त्यानंतर येतात, मग ते 8:30-9ला येतात. आणि तोपर्यंत मी आवरते. मी 7:30 7ला उठत असेल, 7-7:30ला शिवदा जेव्हा उठेल तेव्हा. तर मग लवकर काय होतं, तिथं बाजार वगैरे असलो किंवा असं पण हॉटेल्स वगैरे चिटकूनच आहेत, त्याच्यामुळं ना बा डेंजर आहे पाणी मारायचं. सारखं कंटिन्यू वाजत असतं दिवसभर बी, पोराला कसली झोप नाही. दिवसा पण कधी झोपायचं म्हणलं तर कंटिन्यू हॉर्न, माणसाचं बोलणं, माणसाचं आरडणं कंटिन्यू सुरूच असतं. पूर्ण क्लिअर खाली बोलायला सगळं वरी आवाज येतो आणि खूप डिस्टर्ब होतं. सो इथं निवांत राहायला मला खूप आवडतं. सो असं वाटते कधी येईल इकडे राहायला.
कसा माती खेळतो, लईच वाळूचा आणि मातीचा नाद आहे पोराला बेकार. इकडे चव्हाण साहेब. तर आज आमचा हा जिमचा कितवा दिवस आहे? 4-5, 4 तारखेपासून जाते काहीतरी. आज 8 तारीख आहे, 4 दिवस झालं. एक दिवस त्या सुट्टी होती संडे, 3 दिवस गेलो आम्ही जिमला. चला, अपडेट देत राहील पुढच्या. बाय. हा पप्पा पाणी मारतेत. कुठे आहे तू? हा मारतेत ना. तू तसं हळू चढू नको, कपडे खराब होईल, पाय खराब होईल तुझे. उंदीर मामा.